हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है. हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है. अशी कशी होत नाही, झाल्याशिवाय राहत नाही. अशी कशी होत नाही, झाल्याशिवाय राहत नाही. दारू बंदी झालीच पाहिजे. दारू बंदी झालीच पाहिजे. अशी कशी होत नाही, झाल्याशिवाय राहत नाही. हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है. हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है. अशी कशी होत नाही, झाल्याशिवाय राहत नाही. अशी कशी होत नाही, झाल्याशिवाय.
नमस्कार ताई. सर्वात आधी मी माझा परिचय देते. मी ममता तामगाडगे, शेडेश्र्वर येथून आलेली आहे. आम्ही दारूबंदीसाठी इथे आलेलो आहोत कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी.
दारूमुळे कोणता त्रास होत आहे तुम्हाला?
भयंकर त्रास आहे मॅडम. आमच्या गावामध्ये पिढ्यान पिढ्या दारू सुरू आहे आणि त्या दारूमुळे अनेक महिलांचे कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहे. हां. दारूमुळे ह्या ह्या दोन दोन आई, ह्या आईचे म्हातारपणाचे आधार गेलेले आहे मॅडम. म्हणजे दारूचं आमच्या प्रमाणात एवढं व्यसन वाढलेलं, व्यसनाचं प्रमाण एवढं वाढलेलं की आमच्या गावामध्येच पाच पाच दारूचे दुकानं आहे आणि तेही जिल्हा परिषद शाळा आणि माध्यमिक शाळेला लागून आणि बस स्टॉपवर सुद्धा. आणि आमच्या गावामध्ये पाच गावावरून मुलं शिक्षण घेण्यासाठी येतात, पण दारूचा खूपच विपरीत.
तुम्ही तुमच्या तिकडे तक्रार केली का कुठे?
हो, केली होती आम्ही.
का? अच्छा.
हा.
आणि काय म्हणते ते, त्याच्यात काही ऍक्शन झालेली नाही का?
नाही, आमच्या महिलांनी स्वतः पोलिसांना दारू पकडून पकडून दिली मॅडम.
बहीण नाही लाडकी, सुरक्षितता.
हा, आम्हाला लाडकी बहीण नाही पाहिजे, आम्हाला सुरक्षितता पाहिजे आणि महिलांना सुरक्षितता असणं हे आवश्यक आहे, ही काळाची गरज आहे. जर आमच्या गावामध्ये जर दारूचं दुकानं, अवैध धंदे आहे ते मॅडम, ते पण म्हणजे असे नाही की अवैध आहे बा म्हणून, अवैध धंदे आहे. आणि आम्ही पोलिसांना दारू पकडूनही दिली. आम्ही अथक प्रयत्न केले, दारूचा शोध लावला आणि दारू पकडून दिली, तरी पण पोलिसांनी त्या दारूबांची कारवाई व्यवस्थित केली नाही, दारूचा पंचनामा व्यवस्थित केला नाही. आणि आम्हाला जेव्हा कळलं की दारू पोलिसांनी जे दारू पकडलेली आहे ती दारू त्यांना परत केली वगैरे नाही का, असं जेव्हा माहीत झालं आणि त्यांच्याकडून 30,000 रुपये गेले, तेव्हा आम्ही एवढ्याही महिला इथे जेवढ्या पण आम्ही हजर आहोत, तेव्हा आम्ही पोलीस स्टेशनला धडक दिली. कारण की आम्ही गावातल्या महिला, आमच्यासाठी पोळ्याचा सण हा अतिशय महत्वाचा असते, बैलपोळा हा अतिशय महत्वाचा असते. पण आम्ही सणाची पर्वा न करता, घरच्या नवऱ्याची, मुलाबाळांची, नातेवाईकांची पर्वा न करता आम्ही एवढ्याही महिला पोलीस स्टेशनला गेलो आणि त्यांना जेव्हा आम्ही म्हटलं की पंचनामा दाखवा, तर त्यांनी आम्हाला उडवा उडवीची उत्तर दिली आणि त्या पंचनाम्यामध्ये ज्याची दारू सापडली होती त्याला फरार दाखवण्यात आलं होतं, जेव्हा की तो तिथे हजर होता आणि त्याचे नावही पूर्णपणे लिहिण्यात नव्हते आले. फक्त त्याचं नाव मारुती परसाराम राऊत होतं, तर त्याचं नाव फक्त मारुती परसाराम एवढंच लिहिलं.
तुमचं म्हणणं असं आहे की तुमच्या इकडचं जो पोलीस स्टेशन आहे किंवा पोलीसवाले आहेत, तेही चुकीचा न्याय करतात.
चुकीचा न्याय करत आहे आणि म्हणूनच आम्ही इथे कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहोत. हा.
बीजेपी सरकार हाय हाय.
हाय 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 हाय.
शिंदे सरकार हाय हाय.
हाय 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 हाय.
नारी शक्ती जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
दारूबंदी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
एकनाथ शिंदे मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
शिंदे सरकार हाय हाय.
हाय हाय हाय.
शिंदे सरकार हाय हाय.
हाय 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 हाय.
देवेंद्र फडणवीस हाय हाय.
हाय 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 हाय.
देवेंद्र फडणवीस हाय हाय.
हाय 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 हाय.
शेडेश्वरची दारूबंदी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शेडेश्वरची दारूबंदी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शेडेश्वरची दारूबंदी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.